नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 15 जून 2025 रोजी सकाळी 6:52 सूर्य राशी बदल होईल. सूर्य वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करेल. यामुळे काही राशींसाठी शुभ संकेत मिळतील. मिथुन राशीत आधीच गुरु व बुधग्रह विराजमान आहेत. यामुळे मिथुन राशीत त्रिग्रही योग तयार होईल. मिथुन सूर्यदेवाचा मिथुन राशीत प्रवेश झाल्याने आत्मविश्वासात भर पडेल, सन्मान मिळेल, शब्दाला मान मिळेल. आपण जे बोलाल ती पूर्व दिशा समजून अनेकजण कामाला लागतील. सिंह सिंह राशीच्या लाभस्थानातून सूर्य प्रवेश करेल. या त्रिग्रही योगाचा आपणास विशेष लाभ मिळेल. करिअर, उद्योग व्यवसायात चांगला लाभ होईल. बरीच कामे मार्गी लागतील. नोकरीत प्रमोशन, पगारवाढ होईल. तूळ आपल्या भाग्यस्थानातून त्रिग्रही योग तयार होत आहे. अचानक धनलाभ होईल. शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन लोक संपर्कात येतील, त्याचा उत्तम लाभ होईल. धनु आपल्या सप्तम स्थानातून त्रिग्रही योग होत आहे. वैवाहिक जीवनात चांगले बदल होतील. प्रेम प्रकरणात यश मिळेल. भागीदारीच्या व्यवसायात अपेक्षित लाभ होईल. कुंभ आपल्या पंचमस्थानात त्रिग्रही योग होत आहे. साडेसातीचा शेवटचा टप्पा चालू असताना ह्या महिन्यात अनुकूल वातावरण लाभेल. शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. अशा प्रकारे मिथुन, सिंह, तूळ, धनु व कुंभ राशींसाठी मिथुन राशीतील त्रिग्रही योगाचा विशेष लाभ होईल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.